शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथेच व्हावे यासाठी विद्यापीठाच्या अधिसभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी मांडलेल्या ठरावाला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. शिवाजी विद्यापीठाचे राज्यपाल नियुक्त सिनेट सदस्य व भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनीही या ठरावाला पाठिंबा दिला आहे. शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र खानापूर येथे व्हावे यासाठी गेल्या काही वर्षापासून पाठपुरावा सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी ही मागणी लावून धरली होती. शुक्रवारी शिवाजी विद्यापीठाची अधिसभा झाली. यावेळी पाटील यांनी सांगली जिल्ह्यातील खानापूर, आटपाडी, तासगाव, कडेगाव, कवठेमहांकाळ, जत व पलूस तसेच सोलापूर जिल्ह्यातील सांगोला आणि सातारा जिल्ह्यातील खटाव, माण व फलटण या दुष्काळी तालुक्यातील विद्यार्थी व पालक यांच्या सोयीसाठी खानापूर येथेच शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे यासाठीचा ठराव सभेत मांडला. या ठरावाला प्राध्यापक संघटना, विद्यापीठ विकास आघाडी, विकास मंच यांनी सर्वानुमते पाठिंबा दिला. विशेष म्हणजे ठरावाला भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनीही पाठिंबा दिला. जिल्ह्याचे सुटा अध्यक्ष प्राध्यापक निवास वरेकर, संजय परमानश, प्राध्यापक गायकवाड यांनीही अभ्यासपूर्ण मते मांडली.